आज आपण मेथांबा करायचा आहे, त्याला कायरस पण म्हणतात. तर प्रथम आपण मोहरी घालायची आहे फोडणीमध्ये, त्याच्यानंतर मेथी थोडी घालायची आहे, थोडेसे जिरे घालायचे, त्याच्यानंतर आपण कढीपत्ता घालूया, थोडीशी हिंग घालूया. हिंगानंतर आपण हळद घालायची आहे. हळदीनंतर लाल चटणी, लाल चटणीनंतर आपण आंब्याच्या केलेल्या फोडी टाकायच्या आहेत, वाफवून घ्यायच्या आहेत अगोदर. आता ह्याला एक दोन मिनिटासाठी आपल्याला वाफ द्यायची आहे ह्याला. आता आपण ह्याला वाफ आणलेली आहे, एक मिनिट वाफ वाफलेली आहे त्या सगळ्या फोडी. आता आपण वाफ आल्यानंतर आपण ह्याच्यात चवीनुसार ज्याला जसं आवडेल तशी मीठ घालायचं आहे. त्यानंतर मी चवीसाठी, प्रत्येकजण घालतातच असं नाही, पण मी चवीसाठी थोडी तीळ घालते आहे. तीळ तीळ घातलं की थोडंसं खमंग होतं. आणि जर आंबा आंबट वाटला तर तुम्ही गूळ जास्ती घालू शकता. आज मी करते तो थोडा आंबा आंबट आहे, त्यामुळं मी जरा गूळ जास्तीच वापरलेला आहे. आता हे असं गोल हे करायचं, एक जीव करायचं सगळं. ह्याला मेथांबा पण म्हणतात आणि कुणी कायरस पण म्हणतात. कायरस ह्याच्यात मी बिलकुल पण पाणी घातलेलं नाही आहे, पण काही जण पाणी घालतात, पातळ होतं ते कायरस असतं. हा मेथांबा आहे, पण काही भागात ह्याला मेथांबा पण म्हणला जातो आणि काही भागात ह्याला. आपला मेथांबा कसा मस्त झाला, चटपटीत मस्त झाला. तर असं माझ्या तोंडाला पाणी सुटलंय, कधी खाईन असं झालंय. आता गरम झाला की आपल्या हवाबंद बरणीत भरून ठेवायचा, चांगला टिकतो हा, कारण ह्याच्यात अजिबात आपण पाणी वापरलेलं नाही आहे.